नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती शिक्षक पदभरतीसाठीचे पसंतीक्रम जनरेट करून लॉक करण्याची पण सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली असून यामध्ये बऱ्याच उमेदवारांना आपले पसंतीक्रम पा जनरेट करण्यामध्ये अडचणी येत आहेत किंवा तुम्ही या पसंतीक्रमासाठी पा इलिजिबल नाहीत अशा प्रकारचे पा मेसेज किंवा एरर येत आहेत. आता हे एरर येण्यापाठीमागचे एक सर्वात महत्त्वाचे रिझन आहे ते म्हणजे तुमची वयोमर्यादा. म्हणजे शिक्षक पदभरतीसाठी जी वयोमर्यादा आहे ती निश्चित करून ठेवण्यात आलेली आहे पा कास्ट वाईज ओपन प्रवर्गासाठी. तर या वयोमर्यादेमध्ये जर तुम्ही पा बसत नसाल, म्हणजे तुम्ही जर एज बार झालेला असाल तर मात्र तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाही. तुमची शैक्षणिक पात्रता जरी कोणतीही असेल, तुम्ही पूर्ण केले असेल, मात्र तुमची वयोमर्यादा संपलेली असेल तर मात्र तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होत नाहीत. आणि आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून वयोमर्यादा नेमकी काय आहे, शिक्षक पदभरतीसाठीची कास्ट वाईज वयोमर्यादा नेमकी काय असणार आहे, ओपन गटासाठी काय वयोमर्यादा आहे, या संदर्भातील माहिती पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील शंका पा दूर होतील आणि जर तुम्ही वय एज बार झालेला असाल तर हे या ठिकाणी तुम्हाला समजेल की तुम्हाला पसंतीक्रम का जनरेट होत नाहीत. तर या ठिकाणी वयोमर्यादा पा जो गणण्याचा दिनांक आहे म्हणजे पा शिक्षक पदभरतीसाठी जे तुमचं वय आहे ते कोणत्या दिनांकापासून पा गणलं जाईल यासाठीचा पा एक जी आर आहे. कारण बऱ्याच जणांच्या पा मनामध्ये तर म्हणजे असा एक डाऊट आहे किंवा एक असा समज आहे की tait परीक्षेला तुम्ही ॲप्लिकेशन केलं तर ती जी काय शेवटची तारीख होती तर ती तारीख तुमचं या ठिकाणी वयासंदर्भात धरली जाईल. या ठिकाणी तसं नाही, तर यासाठीचा एक शासन निर्णय पा शालेय शिक्षण क्रीडा विभागाने पण निर्गमित केला होता आणि त्यानुसार ज्या जाहिराती बा प्रसिद्ध होतील म्हणजे कोणतेही व्यवस्थापन असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, खाजगी संस्था असतील, या संस्थांनी जाहिरात ज्या तारखेला पा प्रसिद्ध केले आहे तर ती जी तारीख असणार आहे तर या तारखेला तुमचं वय गृहीत धरलं जाईल. म्हणजे त्या तारखेपासून तुमचं वय किती झालेलं आहे तर हे या ठिकाणी गृहीत धरलं जाईल. आणि जर त्या तारखेला तुमचं वय पा संपत असेल म्हणजे तुम्ही एज बार होत असाल तर तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाहीत. आता या ठिकाणी बघा, प्रत्येक ज्या काही संस्था आहेत त्यांची जे काही जाहिरात प्रसिद्ध करण्याची तारीख आहे ती पा वेगवेगळी आहे, परंतु आपण एक तारीख या ठिकाणी धरूया, म्हणजे असं या ठिकाणी निश्चित सांगितलेलं नाही, परंतु पाच तारखेला म्हणजे काल जाहिराती पा प्रसिद्ध झाल्या आहेत तर आपण कट ऑफ डेट पा पाच फेब्रुवारी हा धरूया. कारण पा बऱ्याच संस्थांनी जानेवारीमध्ये काही जाहिराती पा प्रसिद्ध केल्या आहेत, परंतु पवित्र पोर्टल ती पा पब्लिश अधिकृत पब्लिश कधी केल्या तर पा पाच फेब्रुवारीला केलेल्या आहेत, म्हणून आपण पाच दोन हा कट ऑफ तारीख पा धरूया. आता ठिकाणी जाहिरात पा प्रसिद्ध करण्याचा दिनांक आपण पाच दोन धरलेला आहे. आता पाच दोन तारखेला तुमची वय, तुमचं जे वय आहे त्या ठिकाणी बसत आहे का हे तुम्ही पाहायचं आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला वय मी सांगतो की जो काही खुला प्रवर्ग आहे म्हणजे ओपन प्रवर्गामधून जर तुमची निवड व्हायची असेल, तुमचं सिलेक्शन व्हायचं असेल तर यासाठीचं वय तुमचं काय असायला पाहिजे तर पा कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त पा अडोतीस वर्ष. तर पा या ठिकाणी पंचवीस एप्रिल दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार तुम्हाला ही मी सगळी माहिती पा सांगत आहे.
आता बा कमीत कमी अठरा जास्तीत जास्त अडतीस वर्ष एवढी तुमचं वय पाहिजे. आता कोविडमुळे पा कोविडमुळे दोन वर्षांची सवलत देण्यात आलेली आहे, म्हणजे आपण म्हणूया चाळीस वर्ष, म्हणजे ओपन प्रवर्गासाठी पा चाळीस वर्ष जर तुमच्या या ठिकाणी असतील, पाच तारखेला जाहिराती प्रसिद्ध झाल्या तर जर या ठिकाणी तुमचं वय बसत असेल चाळीस वर्षाच्या आतमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला प्राधान्यक्रम पा जनरेट झालेले आहेत. जर या ठिकाणी तुमचं एक जरी महिना पा जास्त झालेला असेल तर मात्र तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट होणार नाहीत, हे लक्षात ठेवा. नंतर मागासवर्गीय जे सर्व पा कास्टमधील उमेदवार असणार पा पात्र, तर अशा उमेदवारांना पा मागासवर्गीय प्रवर्गामधून निवड होण्यासाठी कमीत कमी अठरा वर्षांची आणि जास्तीत जास्त पा त्रेचाळीस वर्ष, कमीत कमी अठरा जास्तीत जास्त पा त्रेचाळीस वर्ष, मग याच्यामध्ये पा दोन वर्षांची सवलत पा कोविडमुळे देण्यात आलेली आहे, म्हणजे पा पंचेचाळीस वर्ष पा कास्टमधील उमेदवारांसाठी. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या की जे उमेदवार पा एन सी एल गटामध्ये बसत नाहीत, म्हणजे ज्यांच्याकडे पण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नाही, म्हणजे ते तुम्हाला मिळतच नाही, तुमचं उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे जे V G A, N T B, N T C, N T D, S B C, O B C आणि जे ई डब्ल्यू एस प्रवर्गामधील उमेदवार आहेत अशा उमेदवारांनाही वयाची सवलत मिळत नाही. तर अशा उमेदवारांना ज्यांच्याकडे एन सी एल सर्टिफिकेट नाही तर अशा उमेदवारांना पा ओपन मधून ग्राह्य धरलं जातं आणि त्यांना ओपनची जी वयाची सवलत आहे ती दिली जाते, म्हणजे तुम्हाला चाळीस वर्षाच्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे जर तुम्हाला कास्टचा लाभ घ्यायचा असेल, ओबीसीचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे एन सी एल आहे का असं विचारलेलं होतं. जर त्या ठिकाणी तुम्ही एन सी एल नो केलं असेल तर तुम्हाला ओपन मधून त्या ठिकाणी गृहीत धरलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ओपनची जी सवलत आहे वयाची तर तीच तुम्हाला लागू असणार आहे. तुम्हाला पा पंचेचाळीस वर्ष वयाची सवलत मिळणार नाही, तर हे समजून घ्या. त्यानंतर पाहिजे अंशकालीन उमेदवार आहेत अशा उमेदवारांसाठी पा पंचावन्न वर्ष प्लस दोन म्हणजे सत्तावन्न वर्ष. त्यानंतर स्वतंत्र सैनिकांचे पाल्य कोण असेल तर अशा उमेदवारांसाठी पा पंचेचाळीस प्लस पा दोन वर्षांची सवलत आहे म्हणजे सत्तेचाळीस वर्ष. खेळाडू असतील तर या उमेदवारांसाठी पा पंचेचाळीस वर्ष म्हणजे त्रेचाळीस प्लस दोन वर्ष. दिव्यांग उमेदवारांसाठी पा पंचेचाळीस प्लस दोन वर्ष सत्तेचाळीस वर्ष. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असे काही उमेदवार असतील अशा उमेदवारांसाठी पा पंचेचाळीस प्लस दोन वर्ष म्हणजे सत्तेचाळीस वर्ष. माजी सैनिक असतील तर अशा उमेदवारांसाठी पा पंचेचाळीस प्लस दोन वर्ष. तर अशा पद्धतीने हा जे काही वयाची सवलत आहे, जो Age Criteria आहे तो या ठिकाणी पहा शिक्षक भरतीसाठीचा आहे, हा सरळ सेवेचा या ठिकाणी क्रायटेरिया आहे, लक्षात ठेवा. यासाठी तुम्ही जे काय पहा जी आर आहे ते जी आर हे पहा पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला एक जी आर पहा दाखवतो, हा आपल्या शिक्षक पदभरतीसाठीचा जी आर आहे पहा दहा नोव्हेंबर बावीसचा. आता यामध्ये पहा सांगितलेलं आहे की तुमची जे वय आहे ते वय कधीपासून पहा गृहीत धरलं जाईल, यासाठी तुमचा जो काही एक क्रमांकाचा मुद्दा आहे या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे की शिक्षक पदभरतीसाठी व्यवस्थापनाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या दिनांकास, म्हणजे व्यवस्थापन व्यवस्थापनाने कोणत्या तारखेला जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे तर त्या तारखेचा जो काही दिनांक असणार, ती तारीख जी असणार आहे त्या तारखेला तुमचं जे काही वय असेल तर ते वय विचारात घेतलं जाणार आहे. तर हे समजून घ्या. तथापि सन बावीस मध्ये होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी अनुसार येणाऱ्या जाहिरातीसाठी उमेदवाराचं वय हे कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवरती दोन वर्षांसाठी पास शिथिलक्षम आहे, जे तुम्हाला मी ऑलरेडी पास सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो वयाचा जी आर तुम्हाला मी सांगितलेला आहे तो हा जी आर आहे. पहा या ठिकाणी तुम्हाला दिसेल की पंचवीस एप्रिल सोळाचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार सरळ सेवेसाठी जे वय आहे ते पहा गृहीत धरलं जातं. आता यामध्ये तुम्हाला दिसेल की ओपन प्रवर्गासाठी पहा अडतीस वर्ष आणि जे मागास प्रवर्ग आहे तर त्यांच्यासाठी जी वयाची सवलत आहे ती पहा त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी पहा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला या अनुसार दिसेल आणि त्याच्यामध्ये कोविडचे दोन वर्ष तुम्ही मिळवायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे वयाची सवलत आहे. म्हणजेच तुम्ही जर एज बार होत असाल जाहिरात प्रसिद्ध होण्याच्या दिनांकाच्या आधी किंवा त्या दिनांकाला तर मात्र तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाहीत. या ठिकाणी तुम्हाला हा शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय सांगितला, तर या अनुसार कोविडची दोन वर्षांची सवलत सर्वांना देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं हा विचार करायचा आहे की आपला पसंतीक्रम का जनरेट झालेले नाही. तुमचं क्वालिफिकेशन जर तुमचं पूर्ण असेल तर मात्र तुम्ही एज बार झालेला असाल तर मात्र तुमचे पसंतीक्रम पहा जनरेट होणार नाहीत. तर पहा अशा पद्धतीने बऱ्याच उमेदवारांना हा प्रॉब्लेम पहा येत होता आणि त्या त्यामुळे वयाची सवलत नेमकी काय असेल, कशामुळे या ठिकाणी प्र-, प्रदानीक्रम जनरेट होऊ शकत नाहीत. आता यासाठी वेगवेगळे पहा क्रायटेरिया आहेत, म्हणजे वय हा एक क्रायटेरिया झाला, त्याच्यानंतर तुमचे टी ई टी सी टी तुम्ही पास आहात किंवा नाही, तसेच ज्यांचं कॉमर्स विषय आहे त्यांना सहावी ते आठवीचे पसंतीक्रम जनरेट होत नाहीत, कारण ते विषय तुम्हाला सहावी ते आठवीला नसतात. तर या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच की तुम्हाला नेमकी वयोमर्यादा काय आहे या संदर्भात माहिती पहा द्यायची होती, जी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पहा दिलेली अस-, दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.